पूर्णपणे मला विश्वास एवढं 89 दिवस बसले म्हणलं तर चेष्टा नाही आहे का? 89 दिवस झाले पोलीस प्रशासन लक्षच देणार, लोकशाहीवर विश्वास पूर्ण उडलेला आहे. असं झालं की तो भारतीय जनता पार्टीचा माणूस आहे बालाजी नल्ला. आज उपोषणाला 89 दिवस झालेला आहे. पोलीस प्रशासनानं आणि याच्यावर माझ्यावर प्रत्येक वेळी खोटे गुन्हा दाखल करून प्रत्येक वेळी सराईत गुन्हेगार खंडणीखोर श्रीनिवास संघा हा माणूस प्रत्येक वेळी माझ्या दबावाने पैशाला आमिषला बळी पडावं म्हणून तर त्या पोरांना धमकावून पाठवून द्यायला आहे आणि प्रत्येक वेळी माझ्यावर कुठं ना कुठं गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न हे करायला. एवढंच म्हणतो की आज 89 दिवस झालेले पोलीस प्रशासन माझ्याकडं लक्ष काहीच देईना. CP साहेबांना स्वतः जाऊन निवेदन देऊन आणि उपायुक्त विजय कबाडे साहेबसुद्धा त्यांना जाऊन निवेदन देऊन सुद्धा पोलीस प्रशासन इकडं या सराईत गुन्हेगार श्रीनिवास संघाकडं लक्ष देईना का? तो भारतीय जनता पार्टीचा माणूस आहे म्हणून तर प्रत्येक वेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं नाव घेऊन त्यांचा फोटो घेऊन प्रत्येक वेळी वावरत होता. आज हे आमच्या समाजामध्ये प्रत्येक वेळी आमच्या तेलुगू भाषिक लोकांनाच त्रास झाला आहे आणि समाज बांधवांना 5,000 10,000 देऊन खाजगी सावकार व्याजपट्टा करून त्यावरती अनेक लोकांना आमच्या फक्त तेलुगू भाषिक लोकांनाच त्यांनी त्रास द्यायला आहे. आज सराईत गुन्हेगार असून सुद्धा पोलीस 2 वेळा MPD झालेला आहे. पोलीस प्रशासन याच्याकडे लक्ष काहीच देईना.